इचलकरंजी शहर वाहतूक शाखेचे नूतन सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशाणदार यांचे रिव्हर्स रिक्षा मित्र मंडळाच्या वतीने स्वागत. इचलकरंजी शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू पाटील यांची पदोन्नतीने मुंबई येथे बदली झाली. या ठिकाणी गडहिंग्लज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशाणदार यांची नेमणूक करण्यात आली आहे. अलीकडे नुकतंच निशाणदार यांनी पदभार स्वीकारला आहे. इचलकरंजी शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज रिव्हर्स रिक्षा मित्र मंडळाच्या वतीने अनेक संस्था, संघटना यांच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशाणदार यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी श्री छत्रपती शिवाजी महाराज रिव्हर्स रिक्षा मित्र मंडळ संस्थापक अध्यक्ष हरिभाऊ पाटील, अध्यक्ष मारुती फडके, उपाध्यक्ष राजू निकम, वसंत बोडके, हरी पाटील, अस्लम किल्लेदार, बादल, संजय गोंधळी, आसिफ, राहुल, राजू पटेल, चंद्रकांत आगम, अरुण आसिफ भाई, मनोज पाटील, मोमीन हैदर अली, अनवर मुल्ला, सुरेश डोलकर, रोहित इंगवले, कणोज शिकलगार, पत्रकार अनवर मुल्ला आदी पदाधिकारी उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.